माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि ओ सोमनाथ झालेलं आहे आणि आपण जुनागडमध्ये आलेले आहे. गिरनार पर्वत होते. गिरनार पर्वत आपण सकाळी ट्रॅकिंग करणार आहोत. आपण आता रात्री आलेलो आहे. रात्री थोडा आराम करू आणि सकाळी चार एक वाजेला ट्रॅकिंग करण्याला सुरुवात करू मित्रांनो. तर चार एक वाजता ट्रॅकिंग चालू होणार आणि आपण एक्झॅक्ट वरती जाणार आहोत. सकाळी सात वाजता पोहोचू आपण तिथं, म्हणजे मस्त सन सण पाहायला भेटेल मित्रांनो. ओके, तर चला तर आपण आपल्या जुनागड आपण स्टेशन तुम्ही बघू शकता. ओके, आपण पोहोचू आणि इथं बस स्टँड आहे बा, हे बस स्टँड परिसर आहे. आता रिक्षा वगैरे इथनं रिक्षा करू आणि जेवण वगैरे करायला आपण तिथे जाऊ मित्रांनो. ओके, आपल्यासोबत आहे निखिल आहे. निखिल इकडे बाय. हा भाऊ एक इथे आपल्यासोबत जुळलेले आहे भाऊ. ओके, आणि तिरंगा मस्त आहे. उद्या चला जरा आपण भेटूया पुढे. बाय. मित्रांनो, मी Rushikesh Chaudhari आणि आपण आता जुनागडमध्ये आहेत. जुनागडमध्ये आलेले आणि आपण रात्री स्टे केला मित्रांनो. इथं संस्था वगैरे आहे. संस्थामध्ये तुम्हाला परवडेल असे रेटमध्ये, ब रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला रूम मिळेल दोनशे रुपयापासून. तर आता आपण सकाळचे चार वाजलेले आहे. आपण ट्रॅकिंगसाठी जातोय मित्रांनो वरती, म्हणजे दहा हजार पायऱ्या चढण्यासाठी जातोय वरती. आणि म्हणजे दा मंदिर मित्रांनो, श्री गुरुदत्त महाराजांचं मंदिर वरती त्यांनी बारा हजार वर्ष तप केलं होतं इथं वरती. तर हे जुनागडमध्ये त्यांच्या पहाडावरती हे मंदिर बांधलेलं आहे. इथं जैन मंदिर पण आहे आणि गुरुदत्त महाराजांचं मंदिर आहे ना, हे गुजरातचं टॉप आहे मित्रांनो. म्हणजे आपलं जसं महाराष्ट्राचं कळसुबाई आहे ना, तसं इथलं गुजरातमधलं जुनागडमध्ये ते टॉपचं मित्रांनो. तर गिरनार पर्वत म्हणतात याला. आता आम्ही जातोय ट्रॅकिंगसाठी वरती. आम्ही तर घेतलेला सामान, आता मंदिर बी मागे खालती सुरुवातीला. तर आता सकाळचे चार वाजलेले. ओके, इथं दर्शन करून आम्ही जाणार वरती. ओके, जुळून राहा ब्लॉगमध्ये नक्कीच मध्ये सफरमध्ये. आणि सकाळचा व्ह्यूसाठी आम्ही जातोय, खतरनाक असेल मित्रांनो. आणि दर्शन बी करूया, ब्लॉगमध्ये जुळून राहा. आपल्यासोबत निखिल पण आहे, हा बघा समोर इथं. आणि ते आम्ही एक मित्र भेटलेला आपल्याला नगरचा, आपल्या अहमदनगरचा, तो बी आमच्यासोबत जॉईन झालेला आहे. मंदिर आहे खालती, आपण दर्शन करूया. हे बघा इथं गुरुदत्त महाराजांची मूर्तीच आपल्या समोर भेटलं आहे. दर्शन करूया आपण मित्रांनो, इथं इथं दर्शन करूया. ओके, हे बघा मित्रांनो मंदिर. आणि इकडं वरती जायचं आपल्याला, पहाडावरती जायचं आहे दर्शन करायसाठी. जुनागडच्या पायथ्याशी इथं प्लास्टिक बघा तुम्ही वाचू शकता गुजरातीमध्ये. इथं प्लास्टिकवरती सक्त मनाई आहे, म्हणजे इथं तुम्ही कॅरी बॅग वगैरे पाण्याची बॉटल वगैरे मी इथे घेऊ शक जाऊ शकत नाही. हे बघा इथं लाईन लागलेली आहे आणि पहा समोर पाण्याची बाटली वगैरे तुम्ही काहीच घेऊ शकत नाही इथं, कॅरी बॅग वगैरे काहीच घेऊ शकत नाही तुम्ही इथनं जायसाठी वरती. मग ब्लॉकमध्ये घेऊन आपण वरती आल्यावर. आणि चेकिंग भरपूर मित्रांनो, जेणेकरून वरती काही कचरा व्हायला नको. तर गिरनारच्या पायथ्याजवळ आपल्याला श्री हनुमानजीचं मंदिर दिसतं मित्रांनो. इथून आपल्या ट्रॅकिंगला सुरुवात होते. पहिले पायरी लागले बरं का, हे पहिले पायरी इथं, आता पहिले पायरी स्टार्टिंग झाली इथनं. जय गुरुदेव दत्त महाराज की जय. चला चालू झाली ट्रॅकिंग, ट्रॅकिंग चालू चालू झालं मित्रांनो. टॉर्च रे बंटी.
ट्रॅकिंग चालू झालेली मित्रांनो. पहिली पायरी मागे गेलेली, आता इथून चालू झाले नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या चालायचं आपल्याला गुरुदत्त महाराजांच्या मंदिरापर्यंत. तर बनवून ब्लॉगमध्ये आणि सकाळच्या व्ह्यूसाठी आपण वरती जाऊया थोडे लवकर. तर नजारा बघायला एक नंबर असेल मित्रांनो. आपल्यासोबत जुळलेले निखिल भाऊ, आपल्या अहमद अहमदनगरचे भाऊ, अहिल्यानगरचे भाऊ. ते भाऊ, तुमचं नाव सांगा.
शुभम खरात.
ते भाऊ जुळलेले आलो सोबत. आता वर जाऊ, एक नंबर. ओके, तर जुळून ब्लॉगमध्ये.
मित्रांनो, आपण रात्रीच्या सांजे शांततेच्या वातावरणात आपण निघालेले आहोत. पहाटेच्या चार वाजलेले आपण जुनागडवरून निघालेले. तुम्ही बघू शकता आपण समोर. मित्रांनो, जे रात्रीच्या वेळी जे दुकानदार असतात ते चढाई करत असताना आपले मस्त सॉन्ग लावून आपले वरती चढाई करतात मित्रांनो. आणि समोर बघू शकता तुम्ही नजारा. मित्रांनो, जुनागडवरून पर्वतावरून आपण उभं राहिलो समोरून तुम्ही बघू शकता जादुई नजारा मित्रांनो. खालती शहर मित्रांनो, जुनागड झोपलेले असलेले शहर, हळूहळू मावळलेले दिवे मित्रांनो आणि अंधारापासून उजळलेले जाणारे पहाट ह्या उंचीवरून पाहिल्यास जुनागड म्हणजे मनाला शांती देणारे असं मित्रांनो. बघू शकता लोक कसे आराम करतात. आपण इथं म्हणजे ट्रॅकिंगच्या वेळेस थकवा जाणवतो तर थोडा रेस्ट केला पाहिजे मित्रांनो. पाण्याची बॉटल सोबत ठेवली पाहिजे जेणेकरून तुम्हाला.
बरोबर. हे बा हे बा तीन हजार तीन हजार शंभर झाले मित्रांनो पायऱ्या.
बाकी राहिले.
जैन मंदिराला नऊशे पायऱ्यांना जावं लागेल. अंबा माता, अंबाजी माता, अंबाजी माता एकोणीसशे पायऱ्या जावं लागतील.
एकतीसशे झाले आत्ताशे.
आणि दत्तात्रय मंदिरला सहा हजार आठशे नव्याण्णव पायऱ्या बाकी मित्रांनो. आणि खालती बघू शकता तुम्ही.
नऊशे मीटर आता जैन मंदिर बघू पहिले.
नाही नाही, जे आपलं पहिले आपलं मंदिर जाऊ आपण. हा दुकान ओपन झालं आहे, दुकान नवीन नवीन बघून झाले बाबाजी, ओपन झालेलं आहे. आणि अजून खूपच जाताना आपण सरळ जाऊ, येताना कसं येताना येताना मंदिर बघू मित्रांनो. खूपच मंदिर आहे इथं वरती जैन मंदिर पण आहे.
खूप मजा येते आणि मित्रांनो.
आता वार लागला का? रात्रीचे आता वाजलेले किती वाजले हे बघा, टाईम बघा मित्रांनो. आपण माझ्या मोबाईलमध्ये, दुसऱ्या मोबाईलमध्ये साडेपाच झालेले आहे सकाळचे. आणि हा आहे नजारा सिटीचा. काय इथं लाईट मंदिराचं तिथं आहे. हे बघा, हे चमकतंय ना. अजून इथपर्यंत जायचं आहे मित्रांनो. हो, आता वारा लागला थोडाफार थंडावा, पण थंडीमध्ये पण गरम होलेलं आहे, चढतोय त्याच्यामुळे होतंय सगळं.
गिरनार पर्वताकडे चढायला सुरुवात केली की प्रत्येक पावलागणिक श्रद्धेचे अनुभूती येते मित्रांनो. मित्रांनो, वाटेत लागणारी छोटी छोटी मंदिरे, प्राचीन दगडी पायऱ्या आणि त्यावर कोरलेले देवीदेवतांचे चिन्ह मनाला भारावून देते मित्रांनो.
तर मध्ये मध्ये आपल्याला पहिले सुरुवातीला हनुमान मंदिर, नंतर दत्तात्रय पादुका आणि जैन मंदिराची शांतता आणि भोवताली निसर्ग सौंदर्य आपल्याला दिसायला मिळेल मित्रांनो सकाळी. तुम्ही आता आपण जातोय समोरून, ते बघू शकता तुम्ही. अजून एक वाडा लागलेला मित्रांनो, हे वरतीच आहे. गिरनार पर्वताचा मध्यभागीला आपल्याला असा एक वाडा लागेल, म्हणजे इथे पण खूपच मंदिर आहे मित्रांनो.
पाच रुपये ग्लास पाणी.
गिरनारची यात्रा केवळ चढाई नाही मित्रांनो, तर आत आत्मिक प्रवास आहे.
पाच रुपये ग्लास पाणी.
आत्मिक प्रवास म्हणजे प्रवास बनणे म्हणजे थकवा येतो, पण प्रत्येक मंदिर दर्शनाचे पुन्हा नवीन ऊर्जा जागृत करते मित्रांनो. तर देवाचं नाव घ्यायचं आणि पण पुढे जायचं मित्रांनो. आणि खूपच सारं मंदिर आहे.
सिटी का गाव आहे पहाडावरती अजून नको. उडवले.
तर मित्रांनो, इथून तुम्हाला डोली पण मिळेल मित्रांनो नेण्यासाठी. त्यांचे पर चार्जेस असतात पर पर्सन दहा बारा हजार रुपये मित्रांनो वरती नेण्यासाठी. तुम्ही एक मित्रांनो थोडं पुढे गेल्यावर मला गिरनार पर्वतातील सगळ्यात उंच उंचावर असलेले दत्तात्रय महाराजांचे जुने आणि पवित्र मंदिर दिसले मित्रांनो. तुम्ही समोर बघू शकता लाईटिंगमध्ये मी झूम केलेलं, खूपच झूम केलेलं आहे. आणि समोर दत्तात्रय महाराजांचं लाईटिंगमध्ये मंदिर बघू शकता तुम्ही, रंगीबेरंग लाईटिंग मित्रांनो, खूप ती छान दिसतंय. तुम्ही बघू शकता समोर, बघा तुम्ही नजारा मित्रांनो. मन मंदिर बघून मन आपोआप शांत झालं मित्रांनो. आता मी बघा झूम केलं आहे खूपच, मंदिरचा नजारा तुम्ही बघू शकता. दुरूनच माझं मन प्रसन्न झालं मित्रांनो, कारण की हे मंदिर बघून खूपच दिवसानंतर येणे आलो मित्रांनो. म्हणजे फर्स्ट टाईमच ट्रॅकिंगला आलो होतो आणि दत्तात्रय महाराजांचे गिरनार पर्वत चढणार. आणि तुम्ही मित्रांनो गिरनार पर्वताचा हा पहाटेचा क्षण आयुष्यात कधीच विसरणार नाही मित्रांनो. मी सकाळच्या शांत वातावरणात थंड वाऱ्याचा हलक्या झुकझुकीत आम्ही उभे असताना स्थिरावरूनच हळूहळू उगवता सूर्य दिसू लागला मित्रांनो. तर तुम्ही समोर सकाळचा व्ह्यू बघू शकता आणि एकदम फर्स्ट टाईम असा व्ह्यू पाहिला मित्रांनो.
गाली खाने के लिए इतना पैदल चढ़ के आए हैं, गाली खाने के लिए आए हैं, तेरा पैदल चढ़ के इसके लिए प्रेम से बोल कि भाई तू उतर जा, उधर से गिर जाएगा, मर जाएगा, वो हो जाएगा, क्या होगा, सबको बोलना प्रेम से, सब लोग हट जाएंगे।
एक मिनट, एक मिनट, बात सुन बे, ओ बात सुन। प्रेम से कौन मानने वाला है? जूता चप्पल लेके जाए प्रेम से, वो प्रेम से मानने वाले हैं।
कौन कौन प्रेम?
हाँ? यहाँ पे करने क्या आया है तू?
अरे सब लोग जाएंगे, आदमी होना चाहिए बताने वाला।
तू ये बता, तू यहाँ पे करने क्या आया है?
तू चिल्ला के बोलेगा तो कोई नहीं जाएगा, सब तेरे सामने गुस्सा हो गए।
पहले ये बता, तू पहले ये बता, मैं देना यार, तू इधर इधर आ, तू इधर आ जा।
कुछ नहीं बता। क्यों?
तू तू इधर से आ जा तू, माँ माँ कसम अगर हमको तू इधर आ तू, मैं तेरे को गाली और भी ज्यादा दूंगा, यू इधर आ.
तू एक बार लकड़ी फेंक तो मैं देखता हूँ। तू एक बार मेरे को मार के दिखा, मैं देखता हूँ। इधर ही खड़ा हूँ, मार के दिखा, मार के दिखा तो एक बार, मैं इधर ही खड़ा हूँ।
मित्रांनो, सुरुवातीला केवळ केशरी छडा आणि मग क्षणाक्षणाला आकाश रंग बदलत होता. मित्रांनो, अंधारातून उजेडाकडे जाणारा हा प्रवास पाहताना मन शांत झालं. सूर्यकिरण गिरनारच्या पर्वताच्या रांगांवर पडत संपूर्ण परिसर सोन्यासारखा दिसत आणि उजळून निघाला मित्रांनो. तर सकाळ सकाळची गर्दी गर्दी बघू शकता तुम्ही मित्रांनो, किती गर्दी आहे. तर मित्रांनो, या उंचीवरून पाहिला सनराईज म्हणजे केवळ नजारा नाही तर नव्या सुरुवातीचा संदेश आहे. गिरनार पर्वतावर उगवता सूर्य पाहणं असं वाटतं की आयुष्यातील किती अंधार असला तरी उजेड नक्की येतो. हा क्षण, ही शांतता आणि हा नजारा, गिरनार हे सौंदर्य मनात कायम कोरलं गेलं आहे. जय गिरनार. तर आता आपण पुढे जाणार आहोत मित्रांनो. मी बॅक कॅमेरा करून पुढे निघतो आणि मागे बघू शकतो तुम्ही, आपल्या दत्तात्रय महाराजांचं मंदिर दिसतं समोर पहाडावरती आणि जी गर्दी जाते ती मनापासून भाविक भक्तांना जय गिरनारी बाबा की जय हो. तर सगळ्यांनी जय घोषाने जातो आम्ही.
हे श्री गुरुदत्त द्वार, श्री गुरुदत्त दत्तात्रय चरण पादुका यांच्या समोर आहे, दिसतंय का? आता इथून आता थोडा वेळ, फक्त थोडाच वेळ आहे आपल्याला फक्त वरती जायला, म्हणजे तरी लाईन लागलेली, कारण की आज गर्दी आहे मित्रांनो, सव्वीस जानेवारी असल्यामुळे तर लोकांची खूपच गर्दी झालेली आहे. आणि तुम्ही थोडाफार वेट करू शकता, आपण काही थोड्या टायमानं दर्शन करूया गुरुदत्त महाराजांचे. ओके, तर बरं गर्दी बघू शकता तुम्ही मागे, हे बघा खूपच लाईन लागलेली आहे. आणि सकाळी सनसाईट वगैरे पाहिलं त्याचे व्हिडिओ पण तुम्हाला या मित्रांनो, सनराईज पाहिला मित्रांनो, सॉरी. ओके, इथून इथून बघा आपल्याला पहाडावरती जायचं आहे. इकडनं इकडनं आहे, इकडनं रस्ता आहे पूर्ण गोल इकडे जावं लागेल. हे बघा गर्दी किती झाली आहे. चल मित्रांनो, भेटू आपण थोड्या वेळात. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा दुसरा व्हिडिओ आहे माझा आणि पहिला सोमनाथचा व्हिडिओ जरूर बघा बघा. ओके चालेल. हां, गर्दी देखा भाऊ, गर्दी पहा. चला भाऊ, थोड्या वेळात आपण वरती पोहोचू. दर्शन, लेडीज पोलीस सगळे पोलीस वरती. अहो तो टेन्शन मा नाही आहे, चाल नाही तो. अजय कुठून आले तुम्ही? कुठून आले?
सांगली.
चांगले, लय दूर ना, लय दूर आले तुम्ही तर.
हल्लो काय टेस्ट नाही चालतं.
तुम्ही तरी एवढ्या वयामध्ये चालताय, बाकीचे तरी ते तुम्ही बघताय कशा कशावर जाताय ते. डोलीले डोलीले की रे आज हो.
आजी चालते, आजी बसून बसून पण जाते ते. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेले वरती. इथून काही फक्त थोड्याच पायऱ्या पायऱ्या झालेल्या आहे आणि इथं बघू शकता मागे हे बघा फक्त मंदिर आहे आणि तिथं मंदिरमध्ये व्हिडिओ बनवायला अलाउड नाही आहे, पोलिसांनी सांगितलं आहे. तर बा येतोय बाबा, पाय रे, तो दिसतोय का आपल्यासोबत? पाय हा पाय इथं हे मंदिर मित्रांनो, इथं जवळ. नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या कंप्लीट होतील मित्रांनो. Trekking completed.
Return द्यायचं.
रिटर्न यायचं आहे अजून. रिटर्नला पूर्ण दहा हजार पायऱ्या करावं लागतील ना. सूचना वाचा मित्रांनो, मध्ये जा गेल्यावर व्हिडिओला मनाई आहे. आणि इथून गर्दी बघू शकता.
मित्रांनो, तुम्हाला सकाळी रोपवेनं जर यायचं असेल तर तुम्हाला रोपवेनं पण सातशे रुपये लागतील येण्या जाण्याचं भाडा मित्रांनो. तर तुम्ही रोपवेनं पण येऊ शकता मित्रांनो. तर आम्ही बाकीचे दर्शन वगैरे केलं, जे की माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे मी शूट नाही केलू शकतो मित्रांनो, त्याबद्दल सॉरी. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये जरूर बनून राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, रोपवे जात आहे वरती. रोपवेची सुविधा भारी आहे, पण सकाळी चालू होते मित्रांनो, आठ वाजेला का सात वाजेला चालू होते. ओके, ठीक, तर बाय मित्रांनो.